आदरणीय माननीय श्री या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजबाबा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. सुंदर असं मैदान या ठिकाणी सकाळपासून संपन्न झालं. जवळजवळ दोनशे ऐंशी बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. सात सात न चाळीस गट पळाले, सहा सहा न सहा सेमी आणि पाच न एक सेमी असे या ठिकाणी सात सेमी पळाले. आणि आजच्या मैदानातील फायनलला सात बैलगाडी मालक उत्तीर्ण झाले. फायनलचा निकाल ऐका. आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांक सेमीला गाडी या ठिकाणी पळाली परंतु फायनलला पळाली नाही. अशी उत्तेजनार्थ गाडी जितू गायकवाड पुणे पोलीस, हंसराज भोसले वाघेरी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचा या ठिकाणी मान पटकवला.
सुंदर अशी गाडी पाहिली होती जितू शेठ गायकवाड पुणे पोलीस, पप्पू शेठ रायगाव यांचा या ठिकाणी जेलर पाहिला होता आणि त्याच्यासोबत हर्षराज भोसले वाघेरी वाघेरीकरांचा सर्जेराव पाहिला होता.
आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक एक नोंदवली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणाप्पा कालगाव शाळगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली किरणाप्पा कालगाव शाळगाव, उत्तम शेटगवळी दहिवली बदलापूर यांचा या ठिकाणी रायना पाहिला आणि त्याच्यासोबत वाळू सम्राट राजू शेठ भोसले स्वराज ग्रुप धामनेर धामनेरकरांचा स्वराज आठशे पंचावन्न पाहिला. सुंदर अशी रायना आणि स्वराजची गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पा चार नल्ली गाडी अंबिका प्रसन्न सिद्धार्थ प्रसन्न राजू ड्रायव्हर वांगी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सोहेल कर्णेकर मुंबई, सतीश उर्फ हरिभाऊ वासदेव देशपांडे कोळेवाडी आणि शैलेशदादा देशपांडे कोळेवाडी पैलवान ग्रुप कासार शिंबेकरांचा पवन आणि त्याच्यासोबत वैभव माने नेर्लेकरांचा मेंढा पाहिला. सुंदर अशी मेंढा आणि पवनची गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय बाबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात नोंदवली गाडी भैरवनाथ प्रसन्न भैरवनाथ नगर काले या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली लालासाहेब यादव गोदन ग्रुप काले आणि रवी ड्रायव्हर कालेकरांचं काळीज बुलेट पाहिला आणि त्याच्यासोबत सरपंच सुधीर शेठ बेळासकर बेलदारवाडी यांचा या ठिकाणी मळ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली बुलेट आणि मळ्याची गाडी पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं मैदान आदरणीय नानासाहेब पाटील मित्र परिवार, दीपक शेठ लोखंडे, त्याचबरोबर बाबाशेठ बागल यांच्या वतीनं आयोजित केलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वर गाडी बिरोबा प्रसन्न माऊली पैठणी मलकापूर कराड या गाडीने चौथा क्रमांक पटकवला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अमोल सेठ नाशिककर, माऊली पैठणी कराड यांचा या ठिकाणी नंद्या पाहिला आणि त्याच्यासोबत मनाली सतीश तावरे रायगावकरांचा हिंद केसरीचा मानकरी चतुर पाहिला. सुंदर अशी नंद्या आणि चतुरची गाडी या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरली.
आदरणीय बाबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वर गाडी देवांशी अमित पाटील सुपणे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पिओ आशिष शेठ पाटील तोंडरे पनवेल, देवांश अमित पाटील सुपणे आणि जगदाय ज्वेलर्स पुसेगाव पुसेगावकरांचा बाजा आणि त्याच्यासोबत मितांश अनिल भाग्यवंत मलंगगड आंबेगाव आणि संग्रामभैया बनकर कोरेगाव यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर अशी बाजा आणि सुंदरची गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रातला चॉकलेट बॉय म्हणून ज्याला संबोधलं जातं असा शंभू ड्रायव्हर वाघावकरांनी.
आदरणीय बाबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं आदरणीय नानासाहेब पाटील मित्र परिवार यांच्या संकल्पनेतून आयोजित केलं आजचं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच नोंदवली गाडी भैरवनाथ प्रसन्न हिंद केसरी संभाबा काले या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी, भरतदादा भोईर पडगे पनवेल आणि आकाश शेठ चांगा शेठ उसाडगर मुंबई यांचा या ठिकाणी महबूब पाहिला आणि त्याच्यासोबत बबलू शेठ जगदाळे, आकाश शेठ जगदाळे, संग्राम ग्रुप शिरवडे शिरवडेकरांचा संग्राम पाहिला. सुंदर अशी महबूब आणि संग्रामची गाडी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रातला सर्वात उंच ड्रायव्हर शहाऐंशी झिरो बत्तीस लांब लचक उसाचं कांड म्हणून ज्या ड्रायव्हरला संबोधलं जातं असा अक्कू ड्रायव्हर अपसिंगकराने.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजबाबा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आदरणीय नानासाहेब पाटील मित्र परिवार, दीपक शेठ लोखंडे मित्र परिवार आणि बाबाशेठ बागल मित्र परिवार यांच्या वतीनं आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर हल्ली गाडी बडेबाबा प्रसन्न शिवांग तुषार घोरपडे सदाशिवगड दादा सरकार विगर पनवेल या गाडीचा आजच्या मैदानातील एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिले. शिवांश तुषार घोरपडे सदाशिवगड आणि स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके दादा सरकार विगर पनवेल यांचा या ठिकाणी उजवीला तुफान पाहिला आणि त्याच्यासोबत डावीला स्वरा बुदावले कनेरखेड कनेरखेडकरांचा माणिकराव पाहिला. सुंदर अशी तुफान आणि माणिकरावची गाडी प्रथम क्रमांकासाठी पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रातला शांत आणि संयमी जॉकी, जे एक जुना आणि जाणता ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकराने. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ वडगाव हवेली आणि समस्त चाहते यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.